सुकाळवेढे तालुका जुन्नर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे चैत्र महिन्यातील येणाऱ्या सर्व मंगळवारी शेकडो भाविक रांगेत दर्शन घेत या ठिकाणी चैत्र महिन्यातील प्रत्येक मंगळवारी यात्रा भरली जाते व पुरणपोळीचा नैवेद्य करून नवस पूर्ण केले जातात. समुद्र सपाटीपासून जवळजवळ चौदाशे ते पंधराशे फूट उंचीवर निसर्गरम्य ठिकाणी हे मंदिर आहे. अनेक तालुक्यातील लोक या ठिकाणी येऊन वरसुबाई मातेचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. मंदिराचा जीर्णोद्धार सुरू असून भाविकांनी सढळ हातानं मदत करा असं आवाहन यावेळी सुकाळवेढेचे सरपंच दत्ता गवारी यांनी केलंय.
तर भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आणि सालाबादप्रमाणे वर्षभरामध्ये हे भाविक या ठिकाणी येत असतात आणि वर्षभरामध्ये बोललेला नवस त्यांची मनोकामना आई वरसुबाईंनी पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी ते आपलं जेवण देऊन या ठिकाणी नवस पूर्ण करत असतात. अशा परिस्थितीमध्ये या निसर्गरम्य परिसरामध्ये हे लाखो भाविक वर्षभरामध्ये खरं तर येऊन जातात आणि आपल्याला बघायला मिळेल का हे वरसुबाईचं जे मंदिर आहे ते मंदिर दगडामध्ये अतिशय सुबक अशा शिल्पामध्ये त्या ठिकाणी तयार होते. मंदिराचं आणि हे पूर्ण पहिला टप्पा पूर्ण करत असताना सर्वसामान्य भाविकांच्या देणगी स्वरूपी पूर्ण होते. मी महाराष्ट्रातील तमाम भाविकांना विनंती करीन का वरसुबाई जीर्ण उद्धाराचं काम मोठ्या प्रगतीपथावरती आहे. आपण वस्तू स्वरूपात किंवा पैशाच्या स्वरूपामध्ये सढळ हाताने मदत करून वरसुबाईचं मंदिर पूर्ण करण्यासाठी मदत करावी अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं मी खरं तर संबंध महाराष्ट्रातील जनतेला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेवटचा चैत्र महिन्यातला मंगळवार जवळजवळ वीस ते पंचवीस हजार भाविकांनी या ठिकाणी येऊन मातेचं दर्शन घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं आम्ही देखील मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलो आणि महायुतीचे आपले उमेदवार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी देखील या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी जवळजवळ एक लाख रुपयाची देणगी दिलेली आहे. मागच्या मागच्या टर्ममध्ये दादा असताना सुद्धा दादांनी या ठिकाणी दोन कोटी अडुसष्ट लाख रुपयाचा रस्ता आणि आता चालू सुद्धा या कामामध्ये दादा जरी खासदार नव्हते तरी ज्या वेळेला डीपीडीसीच्या माध्यमातून असेल, आदिवासी उपाययोजनेच्या माध्यमातून असेल, दादांनी भरभरून आज सुकाळवेढे गाव असेल, पिंपरवाडी असेल, इकडे आंबाहाती असेल, पठारावरती जवळजवळ एक ते दीड कोटीचा निधी दादांनी त्यांच्या माध्यमातून टाकलेला आहे. म्हणून मी या, या भागातील सर्व मतदार राजांना या निमित्तानं आव्हान करणार आहे की त्यांनी काम केलंय, काही नाही केलंय, एका चिंतेचा विठ्ठल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्यांनी खऱ्या अर्थानं काम केलं आहे त्यांच्या पाठीमागं सर्वांनी सक्षमपणे उभे राहून येत्या तेरा तारखेला घड्याळाच्या बटन गणा गणा चिन्हासमोरील बटन दाबून दादांना शिवाजीराव दादा आढळराव पाटलांना भरघोस मतांना विजयी करायचंय. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी देवदर्शनाला आल्यानंतर या गावचे सरपंच सन्माननीय लोकनियुक्त सरपंच सन्माननीय दत्ताभाऊ गवारी असतील, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व या ट्रस्टचे संचालक मंडळ असेल, यांनी आमच्या आमच्या समवेत आलेल्या सर्व पाहुणे मंडळांचा यथोच्च असा सन्मान केला, त्यांना देखील या निमित्तानं धन्यवाद देतो. आणि वरसुबाई मातेचा पुढच्या वेळेला ज्या वेळेला येऊ त्यावेळेला नक्कीच आम्हाला कळस पाहायला मिळेल अशी या ठिकाणी शुभेच्छा आणि शुभकामना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, सुकाळवेढे.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.